संतनगरी शेगांवमध्ये स्वच्छतेचा मंत्र, पतंजली योग परिवाराचा आदर्श उपक्रम. संतनगरी शेगाव येथील रेल्वे स्टेशनवर 2 ते 15 ऑक्टोबर दरम्यान राबवण्यात आलेल्या स्वच्छता अभियान पंधरवाडा उपक्रमाचा सांगता कार्यक्रम पतंजली योग परिवाराच्या वतीने उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला शेगाव रेल्वे स्टेशन प्रबंधक मोहन देशपांडे, आरोग्य पर्यवेक्षिका पाटील मॅडम, पतंजली किसान सेवा समितीचे राज्य प्रभारी नीळकंठ साबळे, प्रांत सहकोषाध्यक्ष प्रल्हाद सुलताने, भारत स्वाभिमान जिल्हा प्रभारी चतुर्भुज मिटकरी, युवा भारत जिल्हा प्रभारी हरिदास सोळंके आणि सोशल मीडिया प्रभारी विनायक भारंबे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वच्छतेच्या घोषणांनी भरलेल्या रॅलीने झाली. त्यानंतर स्वयंसेवक आणि पतंजली परिवारातील कार्यकर्त्यांनी रेल्वे स्टेशन परिसरात प्रत्यक्ष स्वच्छता करून स्वच्छतेचा संदेश दिला. यानंतर आयोजित समारोपीय सभेत विठ्ठलराव मिरगे, मोहन देशपांडे, पाटील मॅडम आणि विनायक भारंबे यांनी स्वच्छतेचे सामाजिक आणि आध्यात्मिक महत्त्व अधोरेखित केले. प्रल्हाद सुलताने यांनी सर्व मान्यवर, कार्यकर्ते व नागरिकांचे आभार मानत कार्यक्रमाचा समारोप केला. या प्रसंगी वर्षाताई सराफ, अर्चनाताई शेळके, सविताताई इंदोरे, वंदनाताई शेगावकर, कमलाकर चव्हाण, दिलीप गोहेल, डॉक्टर विलासराव देहनकर, गजाननराव गणोरकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या उपक्रमाद्वारे पतंजली योग परिवाराने स्वच्छता हीच सेवा हा संदेश प्रभावीपणे समाजापर्यंत पोहोचवला. Yuva Kranti News, Shegaon.